प्रेमीयुगलाचे विहिरीत आढळले मृतदेह, हत्या की आत्महत्या, पोलीस घेत आहे शोध. मांडवा येथील एका अल्पवयीन मुलगी व गावातीलच मुलगा पळून गेल्याबाबतची घटना घडल्याने याबाबत मुलीच्या नातेवाईकांनी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून आरोपी मुलाविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. परंतु आज गावातीलच एका विहिरीमध्ये या दोघांचा मृतदेह आढळल्याने ही हत्या की आत्महत्या याचा पेच निर्माण झाला असून त्या दृष्टीने पोलिसांचे तपासकार्य सुरू झाले आहे. मांडवा येथील एका शेतातील विहिरीत प्रेमी जोडप्याचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. मांडवा येथील रहिवासी असलेल्या सुरेश अनिल राठोड वय बावीस वर्ष व आरती ज्ञानेश्वर साखरे वय सतरा वर्ष राहणार मांडवा हे दोघे प्रेमी युगल असून दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या रात्रीदरम्यान पळून गेले होते. परंतु आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरती ज्ञानेश्वर साखरे हिचे आजोबा भागोराव तुकाराम साखरे यांच्या शेतात सकाळी अकरा वाजताच्या सुमारास रोजमजूर कामाकरिता गेले असता त्यास भागोराव तुकाराम साखरे यांच्या शेतातील विहिरीत या दोघांचा मृतदेह दिसून आला. यात महत्त्वाचे म्हणजे या दोघांच्या कमरेला एकमेकास घट आवळून नायलॉनच्या दोरीने बांधले होते. या घटनेची माहिती गावात पसरताच तात्काळ गावकरी तिथे हजर झाले व या घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दिली. या घटनेच्या आधारे ग्रामीण पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली व त्या दोघांचा मृतदेह बाजेच्या सहाय्याने विहिरीतून बाहेर काढण्यात आले. प्रथमदर्शनी मृतदेह बघितला असता अंदाजे दोन दिवस आधी ही घटना घडली असावी असा अंदाज लावला जात आहे. सध्या स्थितीत दोन्हीही मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले आहे. हे प्रेमीयुगल दोरीने एकमेकास घट्ट बांधलेल्या अवस्थेत आढळून आल्याने परिसरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे. काहींच्या मते ही आत्महत्या तर काहींच्या मते ही हत्या असल्याचा आरोप केला जात आहे. ही घटना आत्महत्या की हत्या याचा शोध पोलीस घेत आहे.